धनकवडी, पुणे सर्वांचं स्वागत करते. आज जो टॉपिक मी शेअर करते आहे आजच्या सेशनला, तो आहे BMI. BMI म्हणजे काय? तर BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स. तर यामध्ये आपली उंची आणि त्याच्याशी असणारं आपलं वजन याचा जे प्रपोर्शन आहे त्या प्रपोर्शनला आपण BMI म्हणतो. तर हे जे आहे ते kg पर मीटर स्क्वेअर अशा पद्धतीने आपण त्याचं कॅल्क्युलेशन करतो. आता हे कॅल्क्युलेट करत असताना त्याचा जो फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युल्याप्रमाणे वजन हे आपण केजीमध्ये मोजतो आणि त्यानंतर हाईट जी आहे ती मीटरमध्ये घेतली जाते. समजा एखादी व्यक्ती 75 kg त्याचं वेट आलेलं आहे आणि त्याची जी हाईट आहे ती 1.8 मीटर आहे. तर अशा वेळी त्याचा BMI काय येईल? तर 75 भागिले 1.8 गुणिले 1.8, कारण त्या उंचीच्या स्क्वेअरमध्ये आपण ते गुणाकार घेणार आहोत मीटरमध्ये. तर तो BMI येतो 23.15. आता याच्यामध्ये BMIचे त्यांनी दिलेले रिडिंग्ज आहेत, तर ते आपण बघूया. तर नॉर्मल BMI म्हणजे काय? तर 20 ते 22.4 हा नॉर्मल BMI असतो. तर त्यानंतर आपण बघूयात की अंडरवेट जे असतात त्यांच्यासाठी किती येतो BMI? तर तो 18.5 असतो. आणि त्यानंतर लोअर नॉर्मलपेक्षा सुद्धा जे नॉर्मल BMI सांगितलं आहे त्याच्यापेक्षा लोअर रेंज जी आहे ती 18.5 ते 19.9 अशी आहे. त्यानंतर रेफरन्स म्हणजे ऑप्टिमल, त्यासाठी 22.5 ते 24.9 अशी येते. आणि ओव्हरवेट, आता इथून थोडंसं आपण रिस्की म्हणजे खूप कमी असणं हे सुद्धा रिस्की पार्ट येतो आणि जास्त असणं हा सुद्धा रिस्की पार्ट आहे. तर ओव्हरवेटसाठी 25 ते 35 आणि जर ओबेज आपण म्हणतो, ओबेज कंडिशन जी आहे आपल्या शरीराची, तर त्याच्यासाठी 40+ BMI येत असतो. तर हे BMI करावं का? तर नक्कीच करावं. घरामध्ये BMIचं मशीन आता अशा पद्धतीने घरोघरी आपण ठेवू शकतो, सोसायट्यांमध्ये ठेवू शकतो, योगा सेंटर्स असतील त्या ठिकाणी, त्यानंतर जिम असतात त्या ठिकाणी, त्या अशा पद्धतीचे मशीन्स आपण त्यावरती BMI calculation आपल्या शरीराचं घेतलं तर आपल्याला त्या पद्धतीने वेट मॅनेजमेंट करता येईल आणि इंच लॉस जो आहे तो सुद्धा साध्य करता येईल. कारण शरीराच्या प्रमाणात आपलं वजन असणं हे अत्यावश्यक आहे. एक आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी, शारीरिक हालचालींसाठी आपल्याला शरीराचं वजन जे आहे ते आपल्या उंचीच्या प्रमाणात असणं अत्यावश्यक आहे. त्याबरोबरच वेगवेगळे जे लाईफस्टाईल आजार आहेत ते होण्याचं प्रमाण, त्याची जी धोक्याची पातळी आहे ती आपल्या वाढत्या वजनाबरोबर नेहमी वाढतच असते. तर शरीराला काम करण्यासाठी आपलं हेल्दी वेट असणं गरजेचं आहे. तर त्याप्रमाणे आपण आपल्या उंचीच्या प्रमाणात वजन मेंटेन करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर मला सांगायचं असं की हे जे BMI आपण चेक करणार आहोत तर ते 2 महिन्यातून एकदा, 3 महिन्यातून एकदा अशा फ्रिक्वेन्सीमध्ये करायचं आहे. अगदी आहे अवेलेबल आहे म्हणून ते तुम्ही दर आठवड्याला कराल तर त्याचा उपयोग होत नाही. साधारण 3 महिन्याचा कालावधी आयडियल समजला जातो आणि त्या कालावधीमध्ये तुम्ही ते करू शकता. एक मिनिट. तर त्या दृष्टीने तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की BMI आपण 3 महिन्यातून एकदा करू शकतो. आता ह्या BMIमध्ये जे रिडिंग्ज येतील, आपण ओव्हरवेट असू तर ते कमी करायचं आहे आणि जर अंडरवेट असू तर ते वजन वाढवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. वजन वाढवत असताना तुम्ही दैनंदिन आहाराबरोबरच त्यात आपण आता मी जे डिस्ट्रीब्युशन करते त्यामध्ये मिल्कशेक आहेत ते तुम्ही घेऊ शकता. त्याबरोबर अतिरिक्त फॅट न वाढवता आपल्याला चांगल्या पद्धतीने शरीराचं वजन वाढवता यावं यासाठी सुद्धा आपण हे milkshake, fat burner capsule, premix म्हणजे आयुर्वेदिक काढा या गोष्टींचा अंतर्भाव यामध्ये करू शकतो. या आणि अशा अनेक गोष्टी आपण आता नेक्स्ट सेशनमध्ये जाणून घेऊयात. आजच्यासाठी एवढी इन्फॉर्मेटिव्ह जी गोष्ट जी BMIच्या संदर्भात आहे जे काही ते मी आता तुम्हाला शेअर केलेलं आहे, पण पुढे आणखी ॲडिशन करून याविषयीची माहिती आपण ॲड करूयात, जी माहिती तुम्हाला वजन कमी करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी नक्कीच उपयोग करेल. आता मी जे डिस्ट्रीब्यूट करते त्यामध्ये फॅट बर्निंग कॅप्सूल आणि प्रीमिक्स, त्यासोबत मिल्कशेक ज्यामध्ये फ्लेवर्स आहेत, mango flavour, chocolate flavour, kulfi, strawberry, banana हे सारे फ्लेवर्स त्यामध्ये मिळतात. तर त्याची खरेदी करायची असेल तर शॉपिंग लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर केलेली आहे. त्यावरती खरेदीवर डिस्काउंट आणि होम डिलिव्हरी 2 खरेदीवरती फ्री आहे. Thank you.